नमस्कार मित्रांनो, मी अमित भुतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल अमित भुतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या मराठी बांधवांना liquor व्यवसायाचे योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण नॅशनल सेविंग सर्टिफिकेट, आपल्याला कुठलंही एक्साईजचं लायसन एफ एल थ्री असू दे, F L B R two असू दे, जे आपल्याला नवीन इश्यू होतं त्यावेळेस आपल्याला नॅशनल सेविंग सर्टिफिकेट काढावं लागतं. तर ते काढायची प्रोसिजर काय आहे आणि ते कधी काढायचं असतं, ते कसं काढायचं असतं, ते कुठं काढायचं असतं याविषयी विस्तृत माहिती घेणार आहोत. दोन दिवसापूर्वी आपले बीडचे क्लायंट आहेत, त्यांना आपल्या मार्गदर्शनाने परमिट रूम बिअर बारचं लायसन मंजूर झालं, सँक्शन झालं आणि त्यांना मंजुरीचं पत्र आणि पंच्याहत्तर हजार चारशे रुपयेचं लायसन फीचं चलन दिलं गेलं. त्यांनी ते चलन स्टेट बँकेत भरलं आणि त्यांना आता वाटलं की आता आपल्याला ते चलन दिल्यानंतर लायसन लगेच मिळेल, म्हणून ते चलन घेऊन एक्साईजच्या ऑफिसमध्ये गेले असता त्यांनी ते चलन घेतलं व त्यांना नॅशनल सेविंग सर्टिफिकेट करायला सांगितलं. ते पोस्ट ऑफिसमध्ये होत असतं. ते पोस्ट ऑफिसमध्ये गेले, परंतु तोपर्यंत पोस्ट ऑफिसचे टायमिंग संपलं होतं. माझ्या मते दोन किंवा तीन पोस्ट ऑफिसचं टायमिंग आहे. दुपारच्या दोन वाजता का तीन वाजता पोस्ट ऑफिस बंद होतं. त्यामुळं त्यांना ते नॅशनल सेविंग सर्टिफिकेट करता आलं नाही आणि त्यांना त्या दिवशी लायसन घेण्याचा एक जो आनंद होता तो मिळू शकला नाही आणि त्यांना ते लायसन दुसऱ्या दिवशी मिळालं. <clears throat> असो, तर त्यांचा मला त्या दिवशी रात्री फोन आला की सर, तुम्ही आम्हाला सगळं सांगितलेलं आहे आत्तापर्यंत, सगळं आम्ही त्या प्रकारे केलं, आम्हाला लायसन मिळालं, परंतु आम्ही लायसन आणायला गेलो, घरच्यांना सांगितलं, सगळी तयारी केली की आता आज आपलं लायसन येणार. बरेच जण करतात, काही जण फटाकडे लावतात, लायसन घेऊन माल घेऊन घरी येतात, फटाकडे लावतात जोरजोरात माळा. आम्ही पण सांगतो की अगदी तुमचं लायसन ज्यावेळेस हातात येईल त्यावेळेस डी जे लावा, परंतु जोपर्यंत लायसन आपल्या हातात येत नाही तोपर्यंत ह्या कानाचं त्या कानाला कळून देऊ नका. त्याच्यावरती आपला एक video पण आहे बघा, मव्हाच्या माशा कुणी उठवल्या, आपल्या चॅनलला जाऊन तुम्ही चेक करा, मव्हाचं पोळं टाकलंय, त्यामध्ये ही सगळी माहिती दिली आहे मी. <clears throat> तर त्या प्रकारे त्यांनी सगळी घरी घरी तयारी करून ठेवली होती, परंतु त्या दिवशी त्यांना लायसन न मिळाल्यामुळं एक प्रकारे त्यांच्या आनंदावर एक विरजण पडलं आणि ते त्यांना दुसऱ्या दिवशी ते लायसन मिळालं. त्यांनी रात्री फोन करून मला सांगितलं की बाबा ह्याविषयी पण थोडीशी माहिती द्या, म्हणजे जेणेकरून माणसांना त्याविषयी कळेल की नेमकी प्रोसिजर काय आहे, कशी आहे, जे नवीन आहेत त्यांना. <clears throat> तर मित्रांनो, नॅशनल सेविंग सर्टिफिकेट हे तुम्हाला आधी घेऊन ठेवता येत नाही, <clears throat> लक्षात घ्या. म्हणजे जसं इतर गोष्टींची आपण आधी तयारी करून ठेवू शकतो तसं नॅशनल सेविंग सर्टिफिकेट हे आधी घेता येत नाही. ह्याची प्रोसिजर काय असते ती मी तुम्हाला आता व्यवस्थित समजावून सांगतो. ज्यावेळेस तुमचं लायसन मंजूर होतं, तुम्हाला लायसन मंजुरीचं पत्र आणि तुमचं जे काय तुमच्या एरियात जी काय फी लागू असेल त्या फीचं चलन दिलं जातं. ते चलन तुम्ही ऑनलाईन भरता किंवा ऑफलाईन भरत असाल तर स्टेट बँकेत जाऊन भरता आणि ते भरलेलं चलन तुम्ही एक्साइज ऑफिसमध्ये घेऊन येता. त्याच वेळेस त्याच वेळेस तुम्हाला एक पत्र दिलं जातं एक्साइजचं, ज्याला प्लेजिंग असं म्हणतात. ते जे नुसतं नॅशनल सर्टिफिकेट आपल्याला काढून तिथं द्यायचं नसतं, तर त्या नॅशनल सर सेव्हिंग सर्टिफिकेटवर एक्साइज डिपार्टमेंटचा, एक्साइज खात्याचा बोजा चढवायचा असतो. तुम्हाला साधं सोपं कळावं म्हणून मी तुम्हाला सांगतो, उदाहरण देतो. ज्यावेळेस आपण गाडी टू व्हीलर घ्या, फोर व्हीलर घ्या, कुठलीही गाडी विकत घेतो आणि ती गाडी विकत घेत असताना आपण बँकेचं त्याच्यावरती लोन करतो. एस बी आयचं लोन कराल तुम्ही, एच डी एफ सीचं कराल, I C I सीचं कराल किंवा महिंद्रा फायनान्स वगैरे कुठली जी काय तुमच्यासाठी बजाज फायनान्स असेल, जी काय कंपनीचं तुम्ही लोन कराल. ज्यावेळेस तुम्ही ती गाडी घेता, तुम्हाला जे आर सी पुस्तक मिळतं ते आर सी पुस्तक संबंधित आर टी ओकडून मिळतं. त्या आर सी पुस्तकावरती आपल्याला त्या बँकेचा बोजा चढवावा लागतो. म्हणजे तो बोजा त्या आर सी पुस्तकावर दिसतो. मग ती गाडी कुठेही पकडली गेली, त्याचं आर सी पुस्तक दाखवलं तर संबंध, किंवा विकायची असेल, ट्रान्सफर करायची असेल तर त्या आर सी पुस्तकावरती त्या बँकेचा बोजा आहे असं त्या संबंधित माणसाला कळतं. म्हणजे ही गाडी कर्ज घेऊन काढलेली आहे असं त्या माणसाला कळतं. सेम ह्याच प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे. प्लेजिंग त्याला इथं म्हणलं जातं प्लेजिंग, म्हणजे प्लेजिंगचा अर्थ बघा तुम्ही काय आहे, परंतु एक्साईजच्या भाषेत त्याला प्लेजिंग म्हणलं जातं. असो, ज्यावेळेस तुमचं लायसन मंजूर होतं, तुम्हाला पत्र दिलं जातं, तुम्ही पंच्याहत्तर हजारचं जे काही लायसन फीचं चलन असेल, आता कालच्या केसमध्ये पंच्याहत्तर हजार चारशे होतं बीडच्या, परंतु तुम्ही ते चलन भरता, स्टेट बँकेत भरता, ऑनलाईन भरता, ते चलन घेऊन तुम्ही एक्साइज ऑफिसला जाता. तर मग एक्साइज ऑफिस काय करतं, तुम्हाला सांगतं की नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट आणा आणि त्यासाठी ते पत्र देतं. ते पत्र संबंधित पोस्ट ऑफिसला असतं की आमच्या ह्याच्यावर प्लेजिंग पाहिजे किंवा आमच्या ह्याच्यावरती बोजा पाहिजे आहे. मग ते प्लेजिंग म्हणजे बोजाच असेल, असो, आम्ही पण प्लेजिंग प्लेजिंगच म्हणतो. तर तुम्ही ते पत्र घेऊन संबंधित पोस्ट ऑफिसला जायचं. पोस्ट ऑफिसला गेल्यानंतर हे जे नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट आहे हे पाच हजार रुपयाचं असतं. आता कालच्या केसमध्ये पण पाच हजार होतं, मागच्या महिन्या मागच्या आठवड्यामध्ये आपण जे काही काढलं तिथं पण पाच हजार होतं. मागच्या एक दोन महिन्यापूर्वी आपण अलिबागला दिलं. <clears throat> अलिबागला लायसन आणायला मी स्वतः गेलो होतो, ते थोडेसे रिक्वेस्ट केली होती की तुम्हीच या, तुम्हीच पाहिजे, मी स्वतः गेलो होतो. तर त्यावेळेस पण अलिबागला लायसन काढलं, ते उरणचं होतं.
तिथं पण पाच हजार रुपयाचंच आम्हाला नॅशनल सेविंग सर्टिफिकेट घ्यावं लागलं. तर तुम्हाला त्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये जावं लागतं. पोस्ट ऑफिसचं टायमिंग तुम्ही बघून घ्या. जसं बँका आजकाल चार पाचपर्यंत बऱ्याचशा उघड्या असतात, सकाळी लवकर उघडतात, तसं पोस्ट ऑफिसचं नसतं. पोस्ट ऑफिस जनरली दहा अकरा वाजता जरी उघडलं तरी ती जी खिडकी असती त्या खिडकीला टायमिंग असतं, दोनचं असतं, तीनचं असतं. त्या टायमिंगमध्ये जाऊन तुम्ही ते एक्साईजचं पत्र, तेवढी रक्कम त्यांना दिल्यानंतर ते ते जसं बँकेत आपण पैसे भरताना चलन भरतो तसं चलन भरून कुणाच्या नावानं प्लेजिंग आहे काय आहे त्याचं पत्र आपल्याकडे असतं, ते पत्र त्यांना दिल्यानंतर ते आपल्याला एक जसं बँकेचं पासबुक येतं तसं लाल कलरचं आता पोस्टाचं पण पासबुक येतं. त्या पासबुकावरती तुमचं नाव, तुम्ही ठेवलेली रक्कम, ती मॅच्युरिटी आणि त्याच्यावरती एक्साईजचं प्लेजिंग आहे, अशा प्रकारचं ते पासबुक तुम्हाला दिलं जातं. कदाचित ते पासबुक मिळायला तुम्हाला तो दिवस किंवा दुसरा दिवस देखील उजाडतो. आता माझ्या केसमध्ये मी अलिबागला गेलो होतो, त्या दिवशी आदल्या दिवशी आम्ही गेलो होतो लायसन फी भरून, त्यानंतर तिथं आम्हाला प्लेजिंगचं पत्र मिळालं. आम्ही धावत पळत पोस्ट ऑफिसमध्ये गेलो, परंतु पोस्ट ऑफिस बंद झालं होतं. म्हणजे पोस्ट ऑफिस सुरू होतं, परंतु ती जी नॅशनल सेविंग सर्टिफिकेट देणारी जी खिडकी होती ती खिडकी बंद झाली होती. मग आम्ही तिथं रिक्वेस्ट करून तिथं आत साहेबांना भेटून त्यांना ते पैसे आणि चलन भरून दिलं, ते पत्र एक्साईजचं दिलं आणि त्यांना विनंती केली की निदान दुसऱ्या दिवशी तरी आम्हाला ते मिळावं प्लेजिंग करून. त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी दिलं लवकर. मी सातारा कोरेगाववरनं अलिबागला पोहोचोस तोपर्यंत जे मालक होते संबंधित उरणचे, तिथून त्यांना जवळ येते, त्यामुळे ते आधी लवकर पोस्टात गेले होते. पोस्ट दहा अकरा वाजता उघडलं असेल. मला जोपर्यंत मी तिथं पोहोचलो तोपर्यंत त्यांना ते प्लेजिंग करून पासबुक मिळालं होतं. एक पासबुक असतं साधं सा सोपं लाल कलरचं, त्याच्यामध्ये तुमचं नाव, किती रकमेचं आहे ते ते परत अगदी पासबुकात, बँकेच्या पासबुकात जशी नोंद होती तशीच नोंद झाली असते, तसेच कॉलम असतात, कधी मॅच्युअर होणार आहेत ते, आणि त्याच्यावरती एक्साईज डिपार्टमेंटचा बोजा, अशा प्रकारचं ते तुम्हाला पासबुक दिलं जातं. आता हे पासबुक घेऊन त्याची एक पहिल्यांदा झेरॉक्स काढा. त्यांनी प्रश्न पण विचारला, मग ते पैसे आपले गेलेच का, परत मिळत नाहीत का? तर नाही, ते पुढं आपण बघूया त्याचं काय होतं ते. ओके, तर ते पासबुक घेऊन आपल्याला परत एक्साईज ऑफिसमध्ये जायचं असतं, पण परंतु त्यापूर्वी त्याची एक झेरॉक्स काढा. ती झेरॉक्स काढून आपल्याकडं कायमस्वरूपी सेव्ह ठेवा, आपल्या फाईलला लावून ठेवा. जी आपली ओ सी फाईल आपण फाईल तयार करतो एक्साईजला देताना, त्याची जी आपली ओ सी असते, ओ सी म्हणजे ऑफिस कॉपी, त्या ऑफिस कॉपीला, ज्या कॉपीला तुम्ही ते लायसन वगैरे ठेवणार आहे त्या फाईलला तुम्ही त्याची झेरॉक्स ती नेहमी जपून ठेवा, ती पुढे आपल्याला उपयोगात येते, ती आपण नंतर बघूया. तर <clears throat> ते एक्साईजला दिल्यानंतर मग तुम्हाला लायसन इश्यू होतं, मग तुम्हाला लायसन दिलं जातं. हे लायसन आता जे आम्ही अलिबागला बघितलं, अलिबागला ऑनलाईन लायसन दिलं गेलं. म्हणजे जेव्हा लायसन तुमचं मंजूर झालंय, काही ठिकाणी अजून देखील एक पिवळं पुस्तक असतं, त्याच्यावर सगळा छापील मजकूर असतो, त्या मजकुरा त्या छापील मजकुरात वरती तुमचा फोटो चिटकवला जातो, तुमच्या नावाला, लायसन नंबरला, पत्त्याला तिथं मोकळी जागा सोडलेली असती आणि बाकी सगळा मजकूर त्या पुस्तकात टाईप केलेला असतो. त्या प्रकारचं तुम्हाला ते लायसन दिलं जातं. अजून पण काही ठिकाणी तसं आहे माझ्या मते, परंतु आता जी लायसन येत आहेत ती सगळी ऑनलाईन येत आहेत. एस पी साहेबांच्याकडं थंबनेल उठवण्यासाठी एक जे आपण जमिनीचे व्यवहार करतो दुय्यम निरीक्षक ऑफिसला, त्या ठिकाणी जसं आपण थंबनेल देतो तो अंगठ्याचा शिक्का त्या दस्तावरती आपल्या उठला जातो, तशा प्रकारचं थंबनेल ते पास करताना एस पी साहेब त्या तुमच्या लायसनच्या जे आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म केलेला असतो त्या ठिकाणी ते उठवतात आणि तुमचं ऑनलाईन लायसन जनरेट होतं आणि मग त्याची ती प्रिंटआउट काढून ते तुम्हाला देतात किंवा तुमचं तुम्ही देखील त्याची प्रिंटआउट काढून कायमस्वरूपी ठेवू शकता. असो, तर माझ्या मते प्लेजिंग संदर्भातली ही माहिती तुम्हाला कळली असेल. परत एकदा थोडक्यात सांगतो, चलन भरल्यानंतर ते चलन घेऊन आपण ज्यावेळेस एक्साइज ऑफिसला जातो, हा आता हे तुम्ही आधी काढून ठेवू शकता का, तर अजिबात नाही. जोपर्यंत तुम्ही चलन भरत नाही, पैसे लायसन फीचे भरत नाही, लायसन फीचं चलन भरत नाही, तोपर्यंत तुम्हाला ते लोक प्लेजिंगचं पत्र देत नाहीत. जोपर्यंत तुम्हाला ते प्लेजिंगचं पत्र मिळत नाही तोपर्यंत तुम्ही तिथं पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन ते पोस्ट ऑफिसवाले तुमची ते एफ डी करतील, पण त्याच्यावरती एफ डी म्हणजे नॅशनल सेव्हिंग करतील, पण त्याच्यावरती एक्साईजचं प्लेजिंग नसणार आहे, मग ते तुम्हाला चालणार नाही. त्यामुळे ते तुम्ही आधी बाबा आधी सांगितलं असतं आम्ही आधी करून ठेवलं असतं, तर नाही, असं होऊ शकत नाही. तुम्हाला तिथं मंजूर झाल्यानंतर तिथं लायसन फी पैसे पैसे भरल्यानंतर ते चलन तिथं एक्साईजला दिल्यानंतरच तुम्हाला ते प्लेजिंगचं पत्र मिळतं. ते पत्र घेऊन तुम्ही पोस्ट ऑफिसला जायचं, पोस्ट ऑफिसला ते पत्र द्यायचं, चलनानं तिथं पाच हजार रुपये भरायचे. पाच हजार रुपये भरल्यानंतर मग त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी जसे तुमची ओळख असेल किंवा किती टायमिंगला तुम्ही गेलाय त्याच्यावरती पण डिपेंड असतं. अगदी बंद होता होता दोन तीन वाजता गेला तर तुम्हाला ते दुसऱ्या दिवशी बोलवतील. तुम्ही सकाळी सकाळी लवकर दहा अकरा वाजता गेला तर ते तुम्हाला तासाभरात ते पासबुक देतील किंवा ते नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट देतील. आणि हे नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटची एक आपल्याकडे झेरॉक्स काढून मग हे नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट तुम्ही एक्साइज ऑफिसमध्ये दिल्यानंतर मग तुम्हाला तुमचं परमिट रूम बिअर बारचं किंवा बिअर शॉपीचं जे काही लायसन असेल ते रीतसर इश्यू होईल. मग ते ऑनलाईन होईल, ऑफलाईन होईल, ते त्या त्या ठिकाणची गोष्ट आहे, पण ते इश्यू होईल. तर पूर्वी काय होतं, आता जसं सगळं ऑनलाईन झालंय तसं पूर्वी ऑनलाईन नव्हतं. आता ज्यावेळेस मी पंच्याण्णवला माझ्या नावानं लायसन काढलं त्यावेळेस इंदिरा विकास पत्र असं यायचं बघा, इंदिरा विकास पत्र पाच हजार रुपयाचं, ते पण सेम असायचं, त्याच्यावरती पण प्लेजिंग केलेलं असायचं. आणि मूळ इंदिरा विकास पत्र किंवा हे जे मूळ आपल्याला जे पोस्टातनं आत्ता सध्या नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट मिळतंय, हे मूळ नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट एक्साइज ऑफिसला जमा करावं लागतं. मग ते गेलंच का? तर नाही, त्याची मुदत असते. त्याची ज्यावेळेस तुमची मुदत संपल, मग ते दामदुपटीत असेल किंवा जे काय कालावधीसाठी तुम्ही ठेवलं असेल त्याचं जे व्याज असेल ते व्याज जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी आपण ती झेरॉक्स ठेवायची असते. तर ते जे आपल्याकडे झेरॉक्स ठेवली आहे ती घेऊन तुम्ही पोस्ट एक्साइज ऑफिसला गेल्यानंतर एक्साइज अधिकारी मॅच्युअर झाल्यानंतर, मी नंतर सांगतो म्हणजे का सांगतोय मी, तर आता जर काढलाच आहे हा मुद्दा तर त्या बाबतीतली आपण सगळी माहिती घेऊया. जे इंटरेस्टेड आहेत त्यांनाच हा video चांगला वाटेल, अन्यथा इतरांना हा video कदाचित बोर वाटण्याची पण शक्यता आहे. असो, जे बघतील ते बघतील इंटरेस्टनं, आपलं तर काम आहे सांगत राहायचं. <clears throat> ठीक आहे. तर ज्यावेळेस ते मॅच्युअर होईल, म्हणजे समजा तुम्ही पाच वर्षाचं केलंय तर पाच वर्षानंतर तुम्ही जी तुमच्याकडे झेरॉक्स आहे ती घेऊन तुम्ही एक्साइज अधिकाऱ्यांच्याकडे जावा, बाबा हे असं असं आहे, हे ह्या तारखेला आम्ही केलं होतं, हे ह्या तारखेला मॅच्युअर झालंय, तर आम्हाला ते द्या, आम्हाला ते पैसे काढायचे. मग त्यावेळेस ते एक्साइज अधिकारी तुम्हाला नवीन एक प्लेजिंगचं पत्र देतील, लक्षात घ्या. मग ते नवीन प्लेजिंगचं पत्र घेऊन तुम्ही परत पोस्टात जाऊन परत पाच हजार रुपयाचं एक नॅशनल सेविंग सर्टिफिकेट घेऊन त्याच्यावरती परत एक्साइजचं प्लेजिंग ठेवून ते तुम्ही परत एक्साइज अधिकाऱ्यांना दिल्यानंतर जे तुमचं जुनं हे आहे प्लेजिंग केलेलं जे नॅशनल सेविंग सर्टिफिकेट आहे जे मॅच्युअर झालेलं आहे ते तुम्हाला ते बोजा उतरवायचं पत्र देऊन परत देतील. लक्षात आलं तुमच्या? ज्यावेळेस मॅच्युअर, बघा हे आता लायसन मिळालं, लायसन मिळालं, तुमचं रितसर चालू झालं, पटापटा वेळ जातो, चार पाच पाच वर्ष आहे, पाच वर्ष कशी जातात कळत नाही. पाच वर्षानंतर ज्यावेळेस ते मॅच्युअर होईल, म्हणजे साधारण ज्या दिवशी तुमच्या लायसनला पाच वर्ष पूर्ण होतील त्याच दिवशी ते मॅच्युअर झालेलं आहे असं साधारण समजा. मग तुम्ही ते तुमच्याकडची झेरॉक्स घेऊन एक्साइज ऑफिसला जायचं, ना की पोस्टात. एक्साइज अधिकाऱ्यांना ते सांगायचं की बाबा माझं जे जुनं नॅशनल सेविंग सर्टिफिकेट आहे ते मॅच्युअर झालं, ते मला परत द्या. मग ते तुम्हाला नवीन नॅशनल सेविंग सर्टिफिकेट प्लेजिंगचं पत्र देतील. ते पत्र घेऊन पोस्ट ऑफिसमध्ये जायचं, नवीन नॅशनल सेविंग सर्टिफिकेट पुढील पाच वर्षासाठीचं काढायचं. ते काढलेलं नॅशनल सेविंग सर्टिफिकेटची परत झेरॉक्स काढून ठेवा, लक्षात घ्या. आणि ते नॅशनल सेविंग सर्टिफिकेट एक्साइज अधिकाऱ्यांना द्या. मग ते तुम्हाला जुनं नॅशनल सेविंग सर्टिफिकेट ओरिजिनल आणि त्याच्यावरती प्लेजिंग कमी करण्याचं पत्र देतील. मग ते जुनं नॅशनल सेविंग सर्टिफिकेट आणि बोजा उतरवायचं पत्र घेऊन तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर मग तुम्हाला त्या जुन्या नॅशनल सेविंग सर्टिफिकेटचे पाच हजार रुपये आणि त्याच्यावरती जे काय झालं असेल ते व्याज हे तुम्हाला तिथं मिळेल.
माझ्या मते डिटेलमध्ये हा video बनवलेला आहे मी. तुम्हाला सगळ्यांना या संदर्भात माहिती समजली असेल, कळाली असेल, आवडली असेल तर जरूर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा video आपला आपल्या इतर ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. मित्रांनो, मी सध्या बघतोय की आता सध्या लाईक खूप कमी यायला लागलेले आहेत, तर लाईक जरा वाढवा, म्हणजे मला देखील अशा प्रकारचे video बनवायला हुरूप येतो. चला इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.